नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत tukaram यांचा abhang बघणार आहोत. आधी abhang म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थ सांगते. चाल केलासी मोकळा, बोल विठ्ठल वेळोवेळा, तुझ पापाची नाही ऐसे, नाम घेता जवळी वसे. पंचपातकांच्या कोडी, नामे जळता न लगे घडी, केदी मार्गे नको राहो, तुझ जमान आम्ही आम्हो. करी तुजसी करवती, आणिक नामे घेऊ किती, तुका म्हणे काळा रीग नाही निगती ज्वाळा. याचा अर्थ असा आहे की आता हरिभक्ती करण्यास तू सज्ज झाला आहेस, तर चल तू आता सर्व गोष्टींपासून म्हणजे माईक पदार्थापासून मोकळे केले आहे. त्यामुळे वेळोवेळी कायमस्वरूपी विठ्ठल असे बोलत जावे. असे एकही पाप नाही की जे विठ्ठलाचे नाम घेतल्यावर तुझ्याजवळ राहील. पंचपथकांच्या सारख्या कोट्यावधी पथकांच्या राशी असतील तरी विठ्ठल नामाने ते जळून जाण्यास एक घटका देखील लागणार नाही. अरे तू मागे किती पाप केले असशील तरी त्याविषयी विचार करू नकोस. विठ्ठल नामाने तुझे कल्याण होईल, याविषयी आम्ही जामीनदार आहोत. अरे तुला यापुढे देखील जेवढी काही पातके करायची असतील तेवढी कर. अनेक पातके आहेत, त्यांचे नाव तरी तुला किती सांगू. तेवढे देखील पातके कर, परंतु वेळोवेळा विठ्ठलाचे नामस्मरण कर, तुला ती पातके बाधणार नाहीत. tukaram महाराज म्हणतात, अरे हरीच्या नामाग्नीमध्ये इतकी ताकद आहे की तेथे काळाला देखील जागा नाही व पातके तरी ते भस्म करून टाकते. या अभंगाचा तात्पर्य असा आहे की पाप करावे असे नाही, तर हरिनामाचा महिमा सांगण्याचा खरा तात्पर्य आहे. हरिनामामध्ये एवढी ताकद tukaram महाराजांनी सांगितलं या अभंगातनं की तुमच्या या हरिनामात एवढी ताकद आहे की तुम्ही पाप केलं तरीसुद्धा ते पाप धुवून नष्ट करण्यास ते पाप धुवून नष्ट होईल, एवढी ताकद या हरिनामामध्ये आहे. मी कायम व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमधनं मी सांगत आलेली आहे की हरिनाम घ्या. तर विठ्ठलाचं नाव घेतल्यामुळं आपल्याला आपली पापं नष्ट होतात असं संत tukaram महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेलं आहे.
जर आपण, मी कायम मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की नामस्मरण करा, कोणत्याही देवाचं करा, हरिनामच घ्या असं नाही, कोणतंही नामस्मरण करा. या नामस्मरणामध्ये भरपूर ताकद आहे आणि या ताकदीमुळं आपलं पाप नष्ट होतं. आपण जे काम काही करत असतो ते सुद्धा काम पूर्णत्वाला जातं. देवावर विश्वास असला पाहिजे आणि काही काही जणांचा देवावर विश्वास नसतो, देव नाही असं मानणारी सुद्धा लोकं आहेत. पण माझा विश्वास आहे देवावरती. देव आहे, अशी एक शक्ती आहे की जी आपल्याला मदत करते. पण त्याचा आपण धावा करायला पाहिजे, त्याचं नाव घ्यायला पाहिजे. तू आहेस हे आपण म्हटलं पाहिजे किंवा त्या देवाचं कौतुक केलं पाहिजे की बाबा तू आहेस, तुझ्यामुळं सगळं होतंय. तर tukaram महाराजसुद्धा तेच म्हणतात की नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की आपलं पापसुद्धा नष्ट होतं. तुम्ही पापं करा पण नामस्मरण पण करा. पापं केलं, नामस्मरण जेवढं कराल, हरिनाम किंवा आणि कुठल्या देवाचं नाव इतकं घ्याल की ते पापसुद्धा, तुमच्या हातनं केलेलं पापसुद्धा त्याचे जे परिणाम होतील ते सुद्धा नष्ट होतील, असं tukaram महाराज म्हणतात. जर हा व्हिडिओ किंवा हा abhang तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर abhang आवडला असेल तर लाईक करा आणि जर abhang खरंच तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्हाला पटत असतील तर लाईक करा, कमेंट करा. आणि जर असेच abhang तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा हे abhang तुमच्यापर्यंत पोचतील आणि असेच abhang, असेच वेगवेगळी माहिती किंवा कथा तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करेन. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक abhang घेऊन भेटूया. तोपर्यंत नामस्मरण करत राहा, कारण का tukaram महाराजसुद्धा सांगतायत नामस्मरण करा, कारण का त्याच्यात भरपूर ताकद आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव tukaram, Pandharinath Maharaj की जय.